नाशिकरोडला us जिमखान्यावर बास्केटबॉल स्पर्धा संपन्न झाल्या. चार वयोगटात या स्पर्धा खेळविण्यात आल्या.
नाशिक रोड बहुउद्देशीय मंडळ संचलित यू एस जी बास्केटबॉल अकॅडमीनं रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन केलं होतं. प्रेस जिमखाना मैदानावर आयोजित या स्पर्धा विविध वयोगटात खेळविण्यात येत आहेत. यात मुले, मुली तसेच महिला आणि पुरुष यांचाही समावेश आहे. स्पर्धेचा उपांत्य फेरीचा सामन्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष नितीन यशवंत चंद्रमोरे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते नाणेफेक होऊन सामन्याला सुरुवात झाली. चंद्रमोरे यांनी दोन्ही संघांच्या खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय पंच राहुल साळवे यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
ना नाशिक रोड बहुउद्देशीय मंडळ संचलित यू एस जी बास्केटबॉल अकॅडमीच्या पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त येथे दोन दिवसीय आमंत्रित बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये चौदा वर्षातील मुलं व मुली, पुरुष व महिला अशा चार वयोगटाच्या ह्या स्पर्धा येथे संपन्न होत आहेत. यू एस जी अकॅडमीच्या या अ, सालाबादाप्रमाणे दरवर्षी वेगवेगळ्या वयोगटाच्या स्पर्धा असतात. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातनं अ, जवळजवळ वीस संघांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये संदीप युनिव्हर्सिटीची जी टीम होती त्याच्यामध्ये परदेशी खेळाडूसुद्धा काल या ठिकाणी खेळून गेलेले आहेत. अ, आज संध्याकाळी म्हणजे सव्वीस तारखेला या स्पर्धेचं बक्षीस समारंभ होणार आहे. तर अ,
या स्पर्धेत मुलांच्या चौदा वर्ष वयोगटात ॲपेक्स अकॅडमीचा संघ विजेता ठरला, तर मुलींच्या गटात नाशिक कस्टम संघानं अव्वल क्रमांक पटकावला. महिला गटामध्ये ॲपेक्स अकॅडमी आणि पुरुष गटात यशवंत व्यायामशाळेचा संघ प्रथम स्थानी आला. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.